तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे झरे परळकर केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके टॉपचे सर्व नंदी आले आहे. तर मित्रांनो, या मैदानात घोटकरांचा सर्जा आणि कारुंडेकरांचा चिक्या व विवेकाचा शेवट सर्जा आणि विठ्ठल नाना यांचा तेजा नक्की कोणत्या गटात पळाले व गटपास झाले की नाही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आणि कारुंडेकरांचा चिक्या गट क्रमांक 10मध्ये पळाले. मित्रांनो, गटाला एकच गाडी पळाली, मात्र सुट्टीला गाडी फॉल झाल्यामुळं सर्जा आणि चिक्याची गटाला हार झाली आहे. मित्रांनो, सर्जा आणि चिक्याला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विवेकाचा शेवट आणि विठ्ठल नाना यांचा तेजा गट क्रमांक 16मध्ये पळाले. मित्रांनो, गट क्रमांक 16मध्ये अतिशय सुंदर सर्जा आणि तेजाची गाडी पळाली, मात्र गाडी फॉल झाल्यामुळं सर्जा आणि तेजाची सुद्धा गटाला हार झाली आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.